पनवेल महानगरपालिकेचे कार्यसम्राट नगरसेवक माननीय ज्ञानेश्वर सुरेश पाटील यांच्या पाठपुराव्याने Taloja phase two R T O Koynavele ते परमशांती धाम वृद्धाश्रमपर्यंत पथदिवे स्ट्रीट लाईट या कामाचे उद्घाटन करून लाईट चालू करून लोकार्पण करण्यात आले. यावेळी कोयनावेले माननीय सरपंच श्री नंदकुमार कदम, शेकाप तळोजा फेज दोन अध्यक्षा सौ दीक्षा दिलीप जाधव, शेकाप नेते श्री सुधाकर कदम, श्री नरेश कदम, श्री प्रकाश पाटील, श्री शशकांत पाटील, श्री रोहिदास जाधव, श्री अशोक राठोड, श्री अतुल सावंत, श्री आशिष कदम तसेच स्वर्ण जीवन, एस एम तुलिप, सिद्धिविनायक रिद्धिमा, प्रतिमा, गारिमा, महिमा, सिमरन, U N green society नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी सर्व महिला पुरुष नागरिकांमध्ये उत्साहाचे वातावरण असून दिलेला शब्द पूर्ण केल्याबद्दल माननीय नगरसेवक श्री ज्ञानेश्वर सुरेश पाटील यांचे आभार मानले. अक्षय कांबळे, आदर्श लाईव्ह न्यूज, तळोजा, पनवेल.